प्रज्ञाशील करुणेच्या आधारावर या जगाला सर्वोत्तम धम्म देणारा बहुजनांचा पहिला राजा तथागत सिद्धार्थ गौतम बौद्ध. भागवत धर्माची पताका आपल्या खांद्यावर मिरवणारे संतश्रेष्ठ जगद्गुरु नामदेव महाराज. विंचू देवाऱ्यावरी आला, देवपूजा ना आवडे त्याला, ते ते पैजाराचे काम, अधमासी तो आदम असे म्हणत क्रांतीची बीजे या मातीत रुजवणारे संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला असे म्हणत ज्या पित्याने आपल्या पुत्राच्या काळजाला साथ घातली आणि या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मातीमध्ये स्वराज्य स्थापन केलं, ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आजही ज्या युग पुरुषाचे नाव ऐकताच इथल्या प्रत्येक आईला असं वाटतं की ऐसा पुत्र माझ्या पोटी जन्माला यायला हवा, ते या भारत देशातले सर्वोत्तम सुपुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजपुत्राचं केवळ नाव ऐकताच इथल्या प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते आणि ज्यांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि ते नंतर 32व्या वर्षी त्यांनी या महाराष्ट्राच्या मातीसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, ते या महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती संभाजी राजे. अरे, पुण्यामध्ये येऊन शनिवारवाडा बांधणाऱ्या नादान पेशव्यांना गरजणारे की तट मातीचे नाही तर तट छातीचे करायचे असतात आणि छातीची तट करायची हिंमत ही कोण्या आयऱ्या गायऱ्यामध्ये नाही तर ती इथल्या बहुजन समाज बांधवांमध्ये आहे, असे ठणकावून सांगणारे लोकराजा छत्रपती शाहू महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि इतके गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या शब्दात विद्येचे महत्व पटवून देणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबाराव फुले. मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे आणि भारतीयच आहे असे म्हणत ज्या योग पुरुषाने भगवे, हिरवे, पिवळे, निळे असे सगळे झेंडे बाजूला सारत तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिलं, ते या भारताचे सर्वात महान सुपुत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होळकरशाही काय असते हे जगाच्या इतिहासात दाखवून देऊन होळकरशाहीचा पाया या भरतखंडामध्ये ज्यांनी रुजवला ते सुभेदार मल्हारराव होळकर. बापू हो, आपले जेवणाचे ताट मोडा, आपल्या पोराला नवीन कपडे घेऊ नका, आपल्या बायकोला नवीन साडी घेऊ नका, परंतु आपल्या पोरांना शाळेत शिकायला धाडा या शब्दात जगा वेगळा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा.
शुद्ध हवा ऋतू पाणी हाच विवाहाचा मुहूर्त, बाकीची झंझट फालतू मानतो आम्ही. या शब्दात खरा विज्ञानवाद जगासमोर मांडणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत सेवालाल महाराज, भगवान बाबा, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, जिजाऊ माता, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महामाता रमाई, मुक्ता साळवे, फातिमा बीबी शेख आणि यांच्यासह तमाम महामानवांना आणि महानायकांना मी प्रथम अभिवादन करते. आणि तसेच या देशाला, या जगातले सर्वोत्तम गुरु, ज्यांनी या देशाला एक नाही तर अनेक क्रांतीवीर घडवून दिले, ते लहुजी वस्ताद साळवे. अरे, इथली न्याय व्यवस्था ही कैकांची रकेल झाली, इथली संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणापुढे, कारण इथली न्याय व्यवस्था ही भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. या शब्दात या न्यायव्यवस्थेचं खरं रूप दाखवून देणारे या देशातले पहिले शिवप्रेमी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांच्या कार्याला, त्यांच्या सिद्धांताला प्रथम अभिवादन करते आणि तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात मी त्यांना तुम्हाला जयंतीच्या शुभेच्छा देते. आज या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं, मला मान दिला, माझा मान सन्मान केला. त्या सावित्रीच्या, जिजाऊच्या, लोकमाता अहिल्याबाई होळकरांच्या, महामाता रमाईच्या लेकीला तुम्ही हा मान सन्मान दिला. मी प्रथमच अण्णाभाऊ साठेंच्या कार्यक्रमामध्ये बोलत आहे. मी लहानपणापासूनच माझी सामाजिक कार्याचं जे आवड आहे ती लहानपणापासूनच जपलेली आहे. परंतु मी माझी जबाबदारी म्हणून आज पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊ साठेंवर बोलत आहे. परंतु हा माझा पहिला कार्यक्रम आहे आणि हा माझा पहिलाच नाही आणि शेवटचाही असणार नाही. यापुढेही मी तुमच्या पुढे बोलण्याची तयारी सातत्याने करणार आहे. आज आपण अण्णाभाऊची जयंती साजरी करत आहोत. का करायची आपल्याला अण्णाभाऊ साठेंची जयंती? हे जे अण्णाभाऊची प्रतिमा आहे, हे जे चित्र आहे, या चित्रात एक चरित्र आहे. अण्णाभाऊ साठे त्यांच्या आयुष्यामध्ये जे जगले, त्यांच्या जगण्यात एक अर्थ होता, एक विचार होता, म्हणून आज आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. आपण तुमच्या किंवा माझ्या बापदाद्यांची जयंती आपण करतो का एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरी? नाही करत. का नाही करत? कारण त्यांनी जे काम केलेलं आहे ते त्यांनी आपल्या फक्त कुटुंबापुरतं काम केलेलं असतं. परंतु जे जे महामानव आणि ज्या ज्या महानायकांना त्यांनी त्यांच्या वर्तमानामध्ये जो वेळ मिळालेला आहे, त्या वेळेमध्ये त्यांनी फक्त तुमच्या आणि आमच्या हिताचं काम केलेलं असतं, म्हणून आज त्यांची आपण जयंती साजरी करत असतो.
अण्णाभाऊ साठेंचं असं कोणतं काम आहे की त्याची उजळणी करून आपण त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे? जयंती हा कार्यक्रम आपण कशासाठी घेतो? जयंती हा फक्त जय जयकार करण्याचा कार्यक्रम नाही किंवा जयंती हा फक्त मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, तर जयंती करत असताना तुमचाही जय जयकार व्हावा, तुमचाही जय जयकार व्हावा यासाठी आपल्या हातून या जन्मात काही काम होते का यासाठी जयंतीचं नियोजन आहे. तुम्ही आम्ही सर्वजण शेतकरी कुटुंबातले आहोत. आपण पाडव्याच्या निमित्ताने सर्वजण एकत्र जमतो आणि गेलेल्या वर्षीचं लेखाजोखा आणि पुढच्या वर्षीचं नियोजन शेताचं आपण पाडव्याच्या निमित्ताने करत असतो. तसंच जयंतीचं सुद्धा चिंतन करण्याचा हा आजचा दिवस आहे. मग आपली आजचा जो वेळ आहे, आज आपल्याकडे काही नाही. आज आपल्याकडे भरपूर प्रमाणात वेळ आहे, पैसा आहे, बुद्धी आहे, कौशल्य आहे. मग या गोष्टीचा आपण कुठे उपयोग करतो? आज मी प्रत्येकाला एक विनंती करेल या जयंतीच्या निमित्ताने की प्रत्येकाने घरी जाऊन एक गोष्ट लिहून ठेवावी. आपल्याकडे असणारा वेळ, बुद्धी, कौशल्य, पैसा या गोष्टीचा आपण कुठे उपयोग करतो हे आपण जर याचा विचार जर केला तर त्या खऱ्या अर्थाने जयंती साजरी झाल्याचं सार्थक होईल. आज आपण बघतो, आज आमचा वेळ कुठे जात आहे? आज आमच्या तरुण मंडळीचा वेळ हा तासन तास मोबाईल बघण्यामध्ये जात आहे. इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर अशा वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये आपण विनाकारण आपला वेळ वाया घालवत आहोत. पण हा जर वेळ आपण चांगल्या कामासाठी जर घातला तर नक्कीच काहीतरी चांगला फायदा होईल. आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत आहोत. लहुजी वस्ताद साळवेंचा इतिहास आपल्या समोर आपण मांडत आहोत. का सांगायचा असतो इतिहास? का मांडायचा असतो इतिहास? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जो समाज आपला इतिहास विसरतो तो नवीन इतिहास घडवू शकत नाही. जो समाज इतिहास विसरतो त्याची अवस्था ह्या पिंजऱ्यात कोंडलेल्या सिंहासारखी असते. तीच अवस्था आज आपली झालेली आहे. आपण विसरलो आहोत आपला वारसा कोणाचा आहे, आपल्यात रक्त कोणाचं आहे. आपण संपूर्ण भारत ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हणतो, ते राष्ट्रपिता महात्मा गांधी सांगायचे की माझे राजकीय गुरु हे बाळ गंगाधर टिळक आहेत. जर राष्ट्रपिता महात्मा गांधींचे गुरु हे बाळ गंगाधर टिळक होते, पण बाळ गंगाधर टिळकांचे गुरु हे लहुजी वस्ताद साळवे होते. हा आपला वारसा आहे. मग हा वारसा आपल्याला माहित आहे का? आपल्यापर्यंत आलाय का? मनुस्मृतीच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला बोलण्याचा अधिकार नव्हता, बोलण्याचा अधिकार नव्हता, ऐकण्याचा अधिकार नव्हता, संपत्ती गोळा करण्याचा अधिकार नव्हता. नंतर ती मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडच्या पायथ्याशी जाळली, तुम्हाला आम्हाला हक्क आणि अधिकार दिले. या भारत देशाला एवढं महान संविधान ज्यांनी दिलं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की माझे गुरु हे महात्मा ज्योतिबाराव फुले आहेत. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु हे महात्मा ज्योतिबाराव फुले आहेत, तर त्या महात्मा ज्योतिबाराव फुलेंचे गुरु हे लहुजी वस्ताद साळवे आहेत. हा आमचा वारसा आहे. हा वारसा आम्ही समजून घेतलाय का?
आमच्या समाजाचं झालंय काय? आमच्या समाजात जर आपल्याला लोक एकत्र जोडायचे असेल, लोकांना जर पुढे घेऊन जायचं असेल तर पाच गोष्टी आपण केल्या पाहिजे. त्यातली जी गोष्ट पहिली आहे, आपल्या समाजासाठी आपल्याला रस्त्यावर उतरता आलं पाहिजे. आपल्या समाजासाठी जर आपल्याला रस्त्यावर उतरायची तयारी नसेल तर आपल्या समाजासाठी आपल्याला बोलता आलं पाहिजे. आपल्या समाजासाठी आपल्याला बोलता नाही आलं तर आपल्या समाजासाठी आपल्याला लिहिता आलं पाहिजे. जर लिहिता येत नसेल तर आपल्या समाजासाठी जे लोक प्रतिनिधित्व करतात, जे लोक कार्यकर्ते जे आहेत आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि जर हे करता येत नसेल तर सर्वात महत्वाची गोष्ट की जर आपल्याला काहीच करता येत नसेल तर आपल्याला कमीत कमी शांत बसता आलं पाहिजे. आपल्या समाजाचं झालंय असं की ज्याला काहीच करता येत नाही तो सगळ्यात जास्त त्रास दिल्याशिवाय राहत नाही. आपला समाज अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप असे मी दुःख सहन केलं आहे. अण्णाभाऊ साठे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी भरपूर अशा हाल अपेष्टा सहन केल्या आहेत.
सर्वांना माझा नमस्कार.
त्यांच्या एंटायर लाईफमध्ये जर बघितलं, त्यांचा जन्म हा 1920 सालचा आहे, पण 1920
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अथर्व अमोल लांडे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे
तिथे पाणी दे.
साली त्यांचा जन्म झाल्यापासून
यांचं
त्याला दे ना फोडून, फोडून दे ना
ते त्यांच्या मृत्यूपर्यंत
लोकशाहीर अण्णाभाऊ
त्याच्याकडे दे.
फक्त 2च महिने असे होते.
साठे यांचं पूर्ण नाव भाऊराव साठे असे होते व त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे असे होते व त्यांनी पवाडे लावण्याची संख्या केली आणि आपला देश स्वतंत्र केला.
त्या 2 महिन्यामध्ये अण्णाभाऊ साठे सुखाचे आणि समाधानाचे जगलेले आहेत. आणि ते 2 महिने म्हणजे
जय हिंद. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. यांचा जन्म एक एक
ते 2 महिने म्हणजे रशियातले.
1 ऑगस्ट 1900 रोजी सांगली जिल्ह्यातील वाघ तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला.
रशियामध्ये अण्णाभाऊ आणि ह्या सगळ्या अण्णाभाऊ साठेंनी माझा रशियाचा प्रवास जे प्रवास वर्णन लिहिलेलं आहे त्यामध्ये अण्णाभाऊ साठेंनी हे लिहून ठेवलेलं आहे.
1800 जय हिंद, जय महाराष्ट्र.
जा आता मग सांग.
अण्णाभाऊ साठेंनी 40 पेक्षा जास्त कादंबरी लिहिलेल्या आहेत, 300 पेक्षा जास्त कथा लिहिलेल्या आहेत. अण्णाभाऊ साठे हे बेसिकली कथाकार होते. त्यांचे 23 कथासंग्रह पब्लिश झालेले आहेत.
पप्पा ये मला
अण्णाभाऊ साठेंनी विविध प्रकारचं लिखाण केलं आहे.
पोराला शांत बसायला,
परंतु
अडकलं.
पोराला शांत बसायला.
अण्णाभाऊ साठे हे जे ज्यावेळेस 1948ला अण्णाभाऊ साठेंचं वय हे केवळ 28 वर्षाचे होते, त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंना पॅरिसवरून आमंत्रण आलेलं आहे.
तुम्ही अडकलं नाही ना.
पॅरिसवरून आमंत्रण आलेलं आहे कशाचं? तर आंतरराष्ट्रीय साहित्य परिषदेचं. बघा, विचार करा, ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेंचं वय फक्त 28 आहे, 28 वर्षाच्या अण्णाभाऊ साठेंना पॅरिसवरून आमंत्रण येतं. याचा अर्थ असा आहे की जे काही अण्णाभाऊंनी लिहिलेलं